डिजिटल मीडियाचे अग्रेसर व्यासपीठ baramati samachar.
बारामतीतील ज्येष्ठ नागरिक संघ येथे शरद पवार यांनी ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने शरद पवार यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा देत ज्येष्ठ नागरिकांनी चर्चा केली. ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्यक्रमामध्ये पवार मार्गदर्शन करत असताना वय वाढले तरी डोकं ठिकाणावर असल्यावर कसलं संकट आलं तरी आजच्या पिढीला ठोस मार्गदर्शन करू शकतो. पहा नेमकं काय म्हणाले शरद पवार.
सगळ्यांना विनंती एकच आहे. ठीक आहे, वय वाढलं, वय वाढलं त्याचा फायदा कदाचित गुडघ्यावर होईल, पायावर होईल, कदाचित तोली बसावं लागेल, जाता होईल, पण इथं काही त्याचा निकाल होता. आणि जे म्हणजे चालू आहे तो म्हणजे कशीही स्थिती आली तर नव्या पिढीला मार्गदर्शन करण्याची ताकद आणि दृष्टी ही आपल्या वयाच्या चांगल्या माणसांच्यात आहे. आणि त्यामुळे ज्येष्ठ नागरिक हा समाजाचा ठेवा आहे. तो ठेवा कुटुंबाने त्याचा सेवा करतो आणि हा ठेवा आहे, त्या ठेवाचे सेवेकरी यांनी नक्की एक गोष्ट लक्षात घ्यायची, लक्षात ठेवली पाहिजे. वय झालं म्हणून थकायचं नाही, वय झालं विचाराची प्रक्रिया सोडायची नाही, वय झालं म्हणून नव्या पिढीला योग्य मार्गदर्शन करण्याच्या कामातून कसं सुद्धा मागे लागू नये. आणि वय झालं म्हणून आपलं कुटुंब हे हसत खेळत आयुष्याचे जीवन जगतंय, ही स्थिती निर्माण करण्याची कामगिरी कधीच थांबवायची नाही. गाडी चालत ठेवूया. आपली माझी खात्री आहे की तुमची ही चाल, तुमची ही गती ही तुमच्या कुटुंबाला तर आनंद देईलच, पण समाजाला एक प्रकारची शक्ती देईल. तुम्हाला सगळ्यांना या कामाच्यासाठी अंतःकरणापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. शुभेच्छा घटक आहे, त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या असतात, त्याचा काही वाटा मलाही दिली अशी खात्री या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्ही स्वागत केलं त्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या अंतःकरणापासून आभार.
नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी बारामती समाचारला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.